हुमणी म्हणलं तर जसं तुम्ही आता म्हणलंय बहु पिकाची आहे, म्हणजे बऱ्याच पिकावरती प्रादुर्भाव होतो. मुख्यतः ऊसामध्ये जास्त प्रादुर्भाव आहे. त्यानंतर जमिनीखालची जी पिकं आहेत, आपल्याला हळद आहे किंवा आलं आहे, अद्रक आहे, या पिकाला देखील खूप त्रास होतोय याचा, या अळी अळीचा. आणि ह्या हुमणीमुळं बऱ्याच वेळा आल्याला उत्पन्न देखील आपल्या हातात राहत नाही आणि इतका प्रादुर्भाव वाढल्यानंतर खूप त्रास व्हायला चालू होतो. त्या बेटाचे बेटं अगदी बसून जातात, हळदीची, आल्याची, ऊसाची. त्यामुळं काळजीपूर्वक याच्यावरती नियोजन करणं गरजेचं आहे. आणि असं कुठलंही पीक म्हणलं की त्याच्यावरती प्रादुर्भाव करणारा मुख्य किडी याची जी जीवनसाखळी आहे ती आपण जर समजून घेतली आणि त्याद्वारे जर आपण त्याचं नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी श्रमामध्ये, आपल्याला कमी मेहनतीमध्ये आपल्याला आपलं हे जे सा साध्य आहे की अळी कंट्रोल करणं, हुमणी कंट्रोल करणं करता येतं. तर जीवनसाखळी म्हणलं तर जनरली कधी पण पा पाऊस पडला, पाऊस पडायला चालू झाला, आपला अवकाळी पाऊस च्या नंतर जी मृगाचा पाऊस चालू होतो, पर्टिक्युलरली जून महिन्यामध्ये, सात जूनपासून ते पंधरा जूनपर्यंत पहिला पाऊस पडला की ह्या अळीचे भुंगेरे जे आहेत ते ॲक्टिव्ह व्हायला चालू होतात. आणि हे ॲक्टिव्ह झालेले भुंगेरे बरोबर तुम्हाला ह्या जून जुलैमध्ये अंडी घालायला चालू करतात. मग त्या त्या भागामध्ये अंडी हे घालायला चालू करतात. आणि हे अंडी सगळे जमिनीच्या खाली म्हणजे मुळाच्या कक्षेमध्ये अंडी घातले जातात जमिनीमध्ये. आणि हे जेव्हा जून जो जो अंडी घालतात हे कोश भुंगेरे, प्रौढ भुंगेरे किंवा पतंग जे म्हणता येईल, तर हे यांची मग पुढे जाऊन ऑगस्ट महिन्यामध्ये बारीक बारीक अळी निघायला चालू होते आणि पुढं क्रॉप जसं जसं मोठं होईल तसं तसं आपल्याला ह्या प्रादुर्भाव पिकावरती व्हायला चालू होतो आणि खालचा जमिनीचा खालचा भाग खायला चालू होता, तस तशी ते पिकाची पिलावळ जी आहे ना ती मोठी व्हायला चालू होते. म्हणजे जनरली ऑगस्ट महिन्यामध्ये त्याची पहिली इन्स्टा जो आहे, पहिला पतंग आळी, पहिली हुमणीची बारीक अवस्था आहे ती व्हायला चालू होते. ती जवळजवळ डिसेंबर जानेवारीपर्यंत चांगली मोठी मोठी होत जाते. आणि जानेवारीनंतर जसं फेब्रुवारी मार्च महिना चालू होतो की मार्च महिन्यामध्ये अळीची सगळ्यात मोठी अवस्था मार्च फेब्रुवारी मार्चमध्ये असते. आणि पुढे एप्रिलच्या पुढं तीच अळी जी आहे, जी हुमणी आहे, हुमणीची अळी, ती पतंग अवस्थेत जायला चालू होते, कोशावस्थेमध्ये, सॉरी कोशावस्थेमध्ये जायला चालू होते. आणि पुन्हा कोशाचं पुन्हा जून जुलैमध्ये पुन्हा पतंग किंवा भुंगेरे तयार व्हायला चालू होतात. म्हणजे अशा प्रकारे जून जुलैमध्ये भुंगेरे, जूनमध्ये पर्टिक्युलर जून महिन्यामध्ये आपण जर पकडलं तर जून महिन्यामध्ये भुंगेरे चालू होतात, जुलै महिन्यात ती अंडी घालते, ऑगस्टपासून ते डिसेंबरपर्यंत ही खणारी खदाळ जे प्रकारामध्ये जे नुकसान करणारी जी की आहे हुमणी आहे ती डिसेंबरपर्यंत होऊन खूप नुकसान करते. त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये ह्याचं नुकसानाचं प्रमाण असते पण कमी असते जानेवारी फेब्रुवारीमध्ये आणि जानेवारी मार्चमध्ये. आणि तीच अळी पुन्हा कोशावस्थेमध्ये जाते एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये. मग अशा प्रकारे हे पिकाची जी या हुमणी किडीची जी जीवन साखळी आहे, पहिल्यांदा जी काय आपल्याला भुंगेर दिसतात, भुंगेर अंडी, अंड्यापासून हुमणी किडी तयार होते, अळी तयार होते आणि ती अळी कोशामध्ये जाते, कोशावस्थेमध्ये येते. अशा प्रकारे हे जीवन साखळी हे पिकाची हुमणी किडीची चार अवस्थेमध्ये फिरत असते. मग ह्याच्यामध्ये कुठल्या अवस्थेमध्ये आपण अटॅक केला पाहिजे या याच्यावरती, तर आपल्याला याच्यापासून फायदा होईल हे ठरवण्यासाठी ह्या जीवन साखळीचा आपल्याला नक्की फायदा होतो. त्यामुळं आपल्या भागामध्ये किंवा आपल्या भागा पिकामध्ये कुठल्या किडीचा प्रादुर्भाव आहे तो जर ओळखून त्याची जीवनसाखळी आपण अभ्यास करून घेतली तर नक्कीच आपल्याला याच्यावरनं कमी खर्चामध्ये, कमी औषधामध्ये, कमी श्रमामध्ये आपल्याला याचा बंदोबस्त करता येतो. धन्यवाद.